निश्चितच माजी आरोग्यमंत्री तानाजी सावंत हा यांना हा मोठा दणका आहे. आरोग्य सेवा आयुक्तांनी त्यांच्या कार्यकाळात दिले गेलेले हे जे सुमारे तीन हजार दोनशे कोटी रुपयेचं टेंडर होतं, पाच वर्षांसाठी सुमारे तीन हजार दोनशे कोटी रुपयेचं टेंडर हे दिलं होतं, ते थांबवण्याचे आदेश दिलेले आहेत. तर आरोग्य विभागाच्या अखत्यारीत येणारे जे राज्यभरातले हॉस्पिटल्स आहेत, रुग्णालये आहेत, प्राथमिक आरोग्य केंद्र आहेत, उपकेंद्र आहेत, या सगळ्या ठिकाणी यांत्रिकी पद्धतीनं साफसफाई करण्याचं हे कंत्राट होतं. हे कंत्राट पुण्यातल्या B S A corporation limited या कंपनीला दिलं गेलं होतं. मग त्यामध्ये सुद्धा अनेक अनियमितता होत्या, त्याच्याबाबत तक्रारी झाल्या होत्या. मात्र वादग्रस्त ताना मंत्री तानाजी सावंत यांनी दबावातून हे टेंडर द्यायला भाग पाडलं होतं. प्रशासनावर दबाव होता, इतर ठेकेदारां ठेकेदारांवर सुद्धा दबाव होता, ज्यामुळे या टेंडर देताना सुद्धा अनेक वादविवाद निर्माण झाले होते. पण आता आरोग्य सेवा आयुक्तांनी हे टेंडरचं काम थांबवायचे आदेश दिलेले आहेत. जे काम वर्षाला सत्तर कोटी रुपयांमध्ये होत होतं, ते तानाजी सावंत यांच्या कार्यकाळात साडेसहाशे कोटी रुपयांना वर्षाला साडेसहाशे कोटी रुपये खर्च केले जाणार होते त्याच्यावर, जे पूर्वी वर्षात फक्त सत्तर कोटी रुपये खर्च व्हायचे होते. हे सुमारे पाच वर्षाचं काम तीन हजार दोनशे कोटी रुपयांचं हे काम होतं. निधी नसताना सुद्धा हे टेंडर दिलं गेलं होतं. राज्यस्तरा राज्यस्तरावर या हेडखाली निधीची तरतूद नव्हती, निधी उपलब्ध नव्हता आणि शासनाचा नियम आहे निधी उपलब्ध नसेल तर काम देऊ नये, पण निधी नसताना सुद्धा हे टेंडर दिलं गेलं होतं असा आक्षेप होता. आता आरोग्य सेवा आयुक्तांनी हे काम थांबवण्याचे आदेश दिलेत आणि निश्चितच हा मंत्री तानाजी माजी मंत्री तानाजी सावंत यांना मोठा धक्का समजला जातोय.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.